अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय ज्या ठिकाणी नवीन पदाची जाहिरात प्रकाशित करण्यात येणार आहे त्या अगोदर वर्तमानपत्रामध्ये जाहिरात दिलेली आहे. तर शॉर्ट जाहिरात आहे, कशाबद्दल आहे, कोणत्या पदाबद्दल आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याच पद्धतीनं जाहिरात वेबसाईटवर कधी येणार आहे ती देखील आपण माहिती पाहणार आहोत. तर तुमचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी पाहूया काय स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तर पाहू शकता, मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी जे काही पात्र कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्याकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. मग यामध्ये कोणते पद आहेत तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, लघुलेखक उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणी लघुलेखक. तर या ठिकाणी जे पद आहेत, टोटल पदं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 12 + 3 15, 12 + 3 15 अशा पद्धतीनं टोटल 30 जागांसाठी ही जाहिरात असणार आहे. त्यांचं स्केल वगैरे या ठिकाणी स्पष्ट उल्लेख त्यांनी केलेला आहे. आता महत्त्वाचे टिप्स यांनी काय दिलेले आहे तुम्ही पाहू शकता. अजून पूर्णपणे जाहिरात वेबसाईटवर आलेली नाही. तर या ठिकाणी त्यांनी काय उल्लेख केलेला आहे पहा, विस्तृत जाहिरात मुंबई उच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करता येईल, परंतु अजून प्रकाशित करण्यात आलेली नाही. तर ऑनलाईन अर्ज करण्याची जी अंतिम तारीख आहे ती आहे 10/11/2025 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी काय करता येईल, ऑनलाईन अर्ज तुम्हाला या ठिकाणी करता येणार आहे.
अजून मित्रांनो या ठिकाणी पूर्णपणे जाहिरात जी आहे ती या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आलेली नाही. तर लवकरच ही जाहिरात या ठिकाणी या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात येईल. जेव्हा प्रकाशित करण्यात येईल त्याची लगेच आपण अपडेट टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याच पद्धतीनं टायपिंगची या ठिकाणी तुम्हाला तयारी करायची असेल स्पेशली कोर्ट भरती, तर त्या संदर्भामध्ये मित्रांनो आपण स्पेशली टायपिंग पॅसेज तयार केलेले, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड तुम्ही करू शकता. आणि तुम्ही जर नागपूर खंडपीठ शिपाई या पदाची जर तयारी करत असाल, तुमची जर 30 तारखेला एक्झाम असेल तर त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी क्वेश्चन सेट तयार केलेले आहे शिपाई पदासाठी, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. तर अशाच प्रकारची ऑथेंटिक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा.